या तालुक्यासाठी भरपूर काम केलेलं आहे. वल्लभ शेठ आणि त्यांचे तीन भाऊ भास्करप्पा अण्णा, तानाजी शेठ, सुधीर काका, सहा बहिणी, पत्नी राजश्रीताई, मुलं डॉक्टर अमोलदादा, आमदार अतुल शेठ, उद्योजक अमित शेठ, पुतणे, पुतण्या, सुना, नातवंड, पतवंड असा हा खूप मोठा परिवार आहे. आणि या परिवारानं या तालुक्याच्या जडणघडणीमध्ये एक मोठं योगदान दिलेलं आहे. गेले काही वर्ष त्यांची तब्येत चांगली नव्हती. घरातल्या, कुटुंबातल्या प्रत्येक घटकानं त्यांच्या प्रकृतीसाठी प्रयत्न केले, परंतु यश आपल्या हातात असतंच असं नाही. आणि त्यामुळं काल रात्री 11:15 त्यांचं निधन झालं. 74 वर्षाची कारकीर्द संपवल्यानंतर ते आज आपल्यामध्ये राहिले नाही. खरं तर बेनके साहेब आणि त्यांच्या कुटुंबियांच्या बद्दल खूप बोलता येईल, परंतु आज वेळेची मर्यादा असल्यामुळं मी अधिक बोलत नाही. मी माझ्या वतीनं आणि आपणा सर्वांच्या वतीनं आमदार वल्लभशेठ बेनके यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.